हॅलो, नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. आणि आज आहे शुक्रवार. शुक्रवार असल्याने सचिन आणि दश गेलेत खेळायला. सकाळी लवकर दश आपोआप उठला, जशी सचिन उठले मला तर माहीतच नाही. या दोघांचा काहीतरी आरडाओरडा चालू होता. सचिन दशला न्यायला तयार नव्हते, गरमी असल्यामुळे असं झालेलं त्यांचं की नको येऊ, आजारी पडशील, आता शाळा पण चालू झाली रेग्युलरली, तर त्यासाठी. पण दश काय सांगून ऐकणार आहे काय, <laughs> तो गेला, त्याला जायचंच होतं खेळायला. मी पण रात्री सचिनना तेच म्हणाले की नाही, त्याला भरपूर आवड आहे ना, ते बोलत अगं न्यायला काय नाही, पण आजारी पडला तर प्रॉब्लेम होईल परत. आणि सकाळी मी पण आज जास्त नाही झोपले, लवकर उठले 6ला 6:30लाच, कारण आज आईला आणायला जायचं आहे muscatला. ते लोक आज इकडे येत आहेत. 7 तारखेला त्यांचं तसं म्हणजे एक महिन्याचं संपतंय, पण नंतर पुढे टाईम नाही, त्यासाठी मग आता 2 तारखेलाच आम्ही चाललोय. त्याचबरोबर कधी पाऊस येऊन गेलेला रात्री माहिती नाही. ओमान टाइम्सला आधीच सांगितलं होतं की पाऊस काहीतरी 30 तारखेपासून ते 2 तारखेपर्यंत आहे म्हणून. आणि सकाळी सकाळी रात्री माहीत नाही कधी पाऊस पडलेला एवढा. सकाळी उठले तर बघतं तर काय माहिती आहे, विंडो AC आहे ना, तर त्याच्यातून सगळं पाणी पूर्णपणे खालीच आला होता. तर ही AC आहे ना आपली, ही विंडो AC, तिच्यातून सगळं पाणी खाली पडले. आणि आम्ही इथं खाली झोपतो सगळीजणं, म्हणजे अंथरूण इथं टाकतो आणि इथंच झोपतो. तर सकाळी उठून बघते तर म्हटलं हा पाणी कुठून आला. मला वाटलं की कदाचित बॉटल दशचा किंवा सचिनचा हात पाय काहीतरी लागला असेल, त्याच्याने वरती उलटली असेल धावपळीमध्ये सकाळी, पण नाही, तसं नाही. नंतर बघते की भरपूरच पाणी आहे बॉटलमध्ये, तर एवढा पाणी नाही. आणि नंतर बघितलं ते बॉटलचं झाकण पण लागलेलं. मग म्हटलं बघू दे. नंतर मला वाटलं खिडकीतून, खिडकी उघडून बघितली मी ही, तर तिच्यातून पण नाही. मग वरती ACकडे मी लक्ष टाकला तर त्याच्यातून पाणी पडत होतं. बेडवरती बघितलं त्याच्यावरती नाही पडलेलं, पूर्ण खालीच, तिथून पूर्ण ते ह्या साईडला आलं. आणि लादी असल्यामुळं काय ते पाणी जिरत नाही. आणि मग बेडला पण खेचली. आणि सकाळी उठून मला तोच पूर्ण काम लागलेला, कंटाळा आला करून करून. आता सकाळी लवकर जायचं आहे, ही दोघं खेळून येतील. त्याच्यानंतर थोडा मी आता सगळं झालंय, कचरा लादी देवपूजा. आता मग मी बोलले थोडा वड्यांचा हे आहे पीठ आहे तयार केलेला, तर तोच बनवतो रवा वडा. आणि सकाळी नाश्ता करून जाऊ मग हे करायला, आईला आणायला, कारण त्यांचं सामान पण अर्धा घ्यायचं आहे, सगळे पॅकिंग पण करायचे. पप्पा कालच म्हणाले होते, पण सचिनने एक मॅचला त्यांनी काय बोलतो सुट्टी घेतली होती, तर सगळ्यात म्हटलं बोल मला नाही जमणार, मग आज जातोय. तर आईने पण तिकडे जेवण बनवलं नाही, त्याच्यामुळे आम्ही आता इथे नाश्ता करून पटकन निघू. सचिन म्हणाले तुझं आवरून घे, 8 वाजेपर्यंत मी येईन. आणि आता घडीला किती वाजले, 8च वाजलेत बरोबर. तर बस त्यांना आता आणायला जायचं आहे. येतीलच दोघं जण थोड्या वेळात, तोपर्यंत मी चहा आणि नाश्ता बनवून ठेवते. तो झाला की लगेच निघायचं. कपडे पण आम्ही सगळे कमी काढूनच ठेवलेले रात्रीच, परत टेन्शन नको. आता दोघं जणी आंघोळ केली की निघालो. तर दर्श आणि सचिन क्रिकेट खेळून आल्यानंतर निघालो. आणि आज वातावरण देवाच्या कृपेने एकदम लय भारी होतं. म्हणजे काय होतं, धुक्यासारखा सगळा होता, ऊन नव्हता. ऊन नसल्यामुळे टेन्शनच नव्हता. पाठीमागं दर्श माझा मस्तपैकी झोपला गेला होता, एकटाच काहीतरी करत होता, कारण सकाळी 4ला उठलेली दोघं जणं. पण ह्या बघा समोरचं वातावरण दिसतंय ना ढगाळल्यासारखा. ही गाडी कुठून एवढी मळून आलेली माहिती नाही, पावसातून सगळा चिखल लागलेला होता. आणि खरोखर अगदी बाजूचं वातावरण ना लयच भारी वाटत होतं प्रवासामध्ये, कारण असं वातावरण असलं की गाडी चालवायला आणि खूप मजा येते. तर मंडळी इथं रूमवरती आम्ही येऊन आता रुईला पोचलोय. पोचलं तर इतका गरम झाला की विचारूच नका. मी विरलचाच टी शर्ट घातला आणि मी घातलेले कपडे मी तिथंच टाकून दिले पूर्णपणे. आणि सगळी तयारी अगदी व्यवस्थितरित्या झालेली आहे. इकडं सगळा सामान पॅक झाला आहे. हा एक बॉक्स वरती येतो, त्याच्यानंतर हा एक बॉक्स आणि हा आईचा बॅग, प्लस तिथं विरलचा बॅग पण आहे. आणि या इथं पप्पांच्या जी त्यांनी वस्तू आणलेल्या जेवणासाठी भांडी वगैरे काही आणलेली, ती सगळी ह्याच्यामध्ये भांडी आहेत ठेवलेली सगळी अगदी. आणि त्याच्यानंतर ही मशीन त्यांचीच आहे. पाण्याच्या बॉटल आई पप्पा नेणार आहेत ना पाण्याच्या बॉटल, हां त्यांना सांग. त्याच्यानंतर इथं फ्रीजमध्ये त्यांच्यासाठी जेवण बिवण ठेवलं आहे काढून, कारण 5 तारखेला त्यांना चावी द्यायचे. पप्पा म्हणले की थोडा थोडा सामान मी रोज घेऊन जाईल काय असेल तो. त्याच्यानंतर इथं पण ब्लँकेट वगैरे होते, चादर वगैरे आणलेले, कुशन कवर ते सगळे भरले. मी इथं जेवण बनवलेला तो पण. तर आम्ही निजवाला जाऊ जेवायला, इथून लवकर निघतोय कारण सचिनचं उद्या ऑफिस पण आहे, तर त्यासाठी. तर जेवण झालं भरून पप्पांना पण काढून ठेवला. आज शुक्रवार स्पेशल चिकन बनवलेला, सुका आणि रस्सा होता बनवलेला. आई मिठाई आणि ती बालुशाही ते एक सोबतच ठेव.
आणि दर्श माझा चॉकलेट खातोय. कसे दिवस गेले माहितीच नाही पडले. दर्शची शाळा चालू झाली म्हणून आम्ही पण निघून गेलेलो. एक आठवडा झाला त्याची शाळा चालू झालेला. ती लोक इथंच होती आणि आज न्यायला आलोय. निजवाच्या तापमानात आणि इथल्या रुईमध्ये खूप फरक आहे. इथं प्रचंड गरमी करते, म्हणजे भरपूरच अक्षरशः गरम करतोय. आम्ही इथं आईला सोडली दुपारी, अर्धा आल्यावरती सामान पॅक केलं आणि जेवणाच्या बाबतीत आईला थोडा पॅकिंग होता, तर तिला म्हटलं तू कर आणि मी जाते. मी आणि सचिन गेलो shopping साठी. shopping म्हणजे घरातली ग्रॉसरी घ्यायची होती, व्हेजिटेबल, ह्याचे फ्रूट्स पण पाहिजे होते, स्कूल चालू झाले त्याच्यामुळं. तर ते सगळे घेतले आणि तिथंच गाडीमध्ये ठेवले. आता इथं खाली सगळं सामान घेऊन जाऊ, त्याच्यानंतर मग सचिनना कॉल करून सांगू की या म्हणून. आम्ही उतरलो खाली, सगळं सामान न्यायचं आहे. तर ही अशी रूम आपली सगळी खाली झालाय आणि जेवणाचे डबे पॅक केला नाही. काय त्याच्यामध्ये काय नाही ना, फक्त भातच होता ना त्याच्यामध्ये. हे कर्टन वगैरे सगळा त्यांचाच आहे, देवाच्या मूर्त्या वगैरे सगळं मंदिर त्यांचंच आहे, TV वगैरे सगळं त्यांचंच आहे.
बरोबर आहे.
थोडी रात्र जास्तच झाली, जास्त नाही म्हणजे 11:30 11:45पर्यंत आलो आम्ही. येते वेळी सचिनच्या लक्षातच नाही राहिलं, त्या काकांकडनं येते वेळी राजापूरचे आहेत, त्यांना आम्ही भेटायला जातो. कधीतरी 15 दिवसांना असं जातोच आम्ही, रत्नागिरीचे, राजापूरचे. तर ते जाता जाता तो रूट चुकले नाही, त्यांच्या लक्षातच नाही राहिलं की खालून सिग्नल पकडून जायचं आहे, ते डायरेक्ट ब्रिजवरनं म्हणजे निघूनच गेले. तर म्हणजे मी पण लक्ष नाही दिलं, कारण आता रोड पाठ झाला होता, तर भले यांना लक्षात आहे, पण सगळा गोंधळ झाला आमचा. आणि मग पुन्हा 20 मिनिटांनी रिटर्न 10-15 किलोमीटर पुन्हा रिटर्न यायला लागला, मग उशीर झाला, आम्ही वरती नाही गेलो. तर सचिन आणि फक्त दर्शच गेले, विरलच गेलेलं आहे. आणि त्यांनी भरपूर असा खजूर दिलाय, अर्धा खजूर म्हणजे तयार झालेला दिलाय, कारण आता कच्चा खजूर बहुतेक तयार म्हणजे आता होण्याच्या प्रोसेसरला लागतो. तर त्यांनी अर्धा तयार झालेला आणि अर्धा कच्चा दिलाय. कच्चा म्हणजे तयारच असतो, फक्त ओला ओला खजूर म्हणतात त्याला, तर तसा आहे ओला खजूर. तर त्याला आता वरती म्हणलं चला टेरेसवरती जाऊन सुकून ठेवा. आई जाईपर्यंत अजून 25 एक दिवस आहेत, तर सॉरी 20 एक दिवस आहेत, तर तोपर्यंत सुकून जाईल. मग तोच विचार करून आता आईने मी दोघं जण पण आता घेऊन चाललोय तो. तर हा आहे सुका खजूर, बराच आहे, आपण 5 एक किलो होईल. आणि हा तर काही विचारूच नका, ओला खजूर इतका वजन आहे त्याचा.
हा कोण घेतला एवढा?
तर हा भरपूर जाड्यातला आहे, पण ह्याच्यात पण आहे प्रकार असतात खजुराचे पण.
हा म्हणजे खजूर.
आपले हा हो तो त्याच्यातच आपल्याकडे असा आंब्याचा आपण प्रकार बोलतो तसं इकडं पण हे खजुरांचे पण बरेच प्रकार असतात. तो पण इकडं चिघळलाय नाही तो तो आता गरमीन तो एक पिशवीत त्यांनी बांधून ठेवलं नसेल ना, म्हणून त्या सुक्या कागदाच्या पिशवीवरती हंतरायचा.
आई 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 लई तिघाला बाबा. आंब्यातला खजूर
अर्धा सुकलाय ना त्यातला,
अर्धा सुकला. आता हा बघूया कसं काय तो खजूर. पण त्यातलंच आहे. हा बघूया, हा जरा सुकलाय मला.
नाही सुकलाय ना त्यातलाच आहे झाड.
हा बघूया, त्याच्यासोबत टाकू.
आपण सबची घाललाय ना, हा जास्तच ओला आहे.
त्याच्यासोबत आता आता पप्पांना देऊ, त्यांच्या मित्रांना जसं पण पप्पा इकडं नाही सुकला ना
हम्म हम्म का हो हो, खजुराची चटणी चांगली होत आहे.
कधी बनवली ती
खजूर नि गुळ.
खजूर निघून
चटणी आपली इमली पाहिजे तर इमली पण टाकायची. चिंच
खजूर तर खायला.
लूज कर पाहिजे तर ती पिशवी.
हा चांगला सुका.
मग चांगली राहील आणि टेन्शनच नाही ना, हवा पण पास होईल.
उंदरांनी चावलेलं नाही कसं दिसली का?
नाही, उंदीर नाही तिथं.
हा.
हे आपलीच टाकी आहे 8 नंबरची.
ही.
खाली नको ठेवू त्याला पिशवी, हा पिशवीवर जिट्टा करा. शेज नाही ना पकडणार.
कोण कसलं करतोय? आता.